तर सर्वप्रथम तर एक बोलणं आहे, जे कोणी रिकामं कामं करतंय, रिकाम्या काड्या करतंय, त्याला फक्त एकच सांगणं आहे, भाऊ तुम्ही शेतकरी आहात की व्यापारी आहात मला त्याच्याशी घेणं नाही. आणि रिकामे कामं करण्यापूर्वी एकदा नक्की विचार करा तुम्ही कोणत्या माणसासोबत नडताय किंवा लढताय. जर माझ्या लक्षात आलं की कोण रिकामे कामं करतंय तर त्याला खूप महागात पडेल, पहिलेच सांगून देतो. आणि जे जे शेतकरी हा व्हिडिओ बघण्यासाठी आलेले आहेत त्यांना मी सांगणार आहे काय काय लफडा झालेला आहे, काय काय नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी रंधे भैय्या, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. हे बघा, विषय काय आहे, विषय तुम्हाला सविस्तर सांगावा लागेल, पण एक नॉर्मली सुरुवात करण्यासाठी पहिल्याच ओळीमध्ये समजून सांगितलं की बाबा जे कोणी असेल किंवा मग कोणीही असो, कोणाच्याही पोटा पाण्यावर लाथ देणे हा एक गुन्हा आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. सगळ्यात पहिल्यापासून सुरुवात करूया. हे बघा, मी मागच्या काही दिवसामध्ये ऐकतोच आहे, काही दिवसामध्ये नाही, जवळपास ज्या वेळेला व्यापार चालू केला नव्हता, शेळ्या विकत नव्हतो, त्यावेळेपासून ऐकतोय की रंधे भैयानं फसवलं, रंधे भैयानं बोगस शेळ्या दिल्या, गाभण शेळ्याच्या जागेवर खाट्या शेळ्या दिल्या, किंवा खाट्या शेळ्या सांगून दोन लिटरची गॅरंटी देऊन शेळी पावशेर दुधाची शेळी दिली किंवा काय, अशा गोष्टी मी ऐकतोय आणि ह्या गोष्टी कानावर येत आहे. आता पहिली गोष्ट, जर मी व्यापार करतच नसलो तर तुमचा काय संबंध आहे हे म्हणण्याचा की आम्ही रंधे भैयाकडून शेळ्या आणल्या आणि त्या फेल निघल्या. कारण ही गोष्ट आता सगळ्यात पहिल्यापासून सांगतो, ही गोष्ट आहे मित्रांनो जवळपास मागच्या दिवाळीची, म्हणजे दोन हजार चोवीसच्या दिवाळी च्या अगोदरची. कारण दोन हजारच्या पंचवीसच्या दिवाळीनंतर समजा जानेवारी जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर मी व्यापार चालू केला. आता जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे जवळपास दोन सीझन झाले, दुसरं सीझन चालू आहे. पण दोन हजार चोवीसच्या दिवाळीच्या वेळेला सुद्धा ही घटना घडली होती की काही यवतमाळ साईडचे, नागपूर साईडचे ग्राहक होते की आम्ही रंधे भैयाकडून शेळ्या आणल्या आणि त्या शेळ्या फेल निघल्या. पहिली गोष्ट तर त्यावेळेला मी एकही शेळी विकलेली नव्हती. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मी व्यापार चालू केला आणि त्याच्यानंतर मग तुमचा दोन हजार चोवीसचा हा संबंध नाही आहे की मी शेळ्या घेतल्या किंवा विकल्या किंवा खराब निघल्या. तर जे कोणी शेतकरी आहे, मेनली शेतकऱ्यांना सांगणं आहे, तुम्ही काय करता, रंधे भैया फेमस आहे, रंधे भैया रंधे भैया दहा व्हिडिओ पाहत्या, शेळ्या आणत्या एक्स वाय झेड माणसाकून, आणि पुन्हा मग कोणाला सांगायचं म्हटलं की मग भस्कन बोलून जाता की रंधे भैया कोण शेळ्या आणल्या. तर एक वेळेस तो विचार करा बोलायच्या वेळेला की तुम्ही नाव घेता कोणाचं आहे, नेमकं आणल्या कोणाकोण होत्या, तेवढं थोडंसं तुम्ही समजून सांगा. हो, दुसरी गोष्ट, मी ज्या शेळ्या माझ्या कळपातल्या शेळ्या असो किंवा मी व्यापाराच्या शेळ्या असो किंवा कोणत्याही शेळ्या असो, द्यायच्या वेळेला गॅरंटी देऊन सांगत असतो की इथं गॅरंटी रंधे भैयाची. म्हणजे काय, ही शेळी जर मी गाभण सांगितली आणि ही शेळी जर खाली निघली, यदा कदाचित काय असतं, मी पहिले बी बोललेलो आहे की दहा बारा पंधरा शेळ्यामध्ये एकात दोन शेळ्या होतात मागं पुढं, कारण आपण सुद्धा बाहेरून माल आणलेला असतो एखाद्या वेळेस. पण त्या गोष्टीचा नफा मी ऑलरेडी मिळवलेला असतो, तर त्या गोष्टीचा मोबदला द्यायला सुद्धा मी स्वतः तयार असतो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं ज्या वेळेला माझ्यापर्यंत ती गोष्ट आली की बाबा असं असं झालं, तर मी त्या गोष्टीवर शंभर टक्के पर्याय पुढच्या माणसाला शोधून देत असतो. पण जर मी तुमच्या व्यवहारातच नाही आहे, तुम्ही माझ्याकडून शेळ्या नेलेल्या नाही आहेत, तर तुमचं रिकाम्या काड्या करायचं काम नाही आहे की आम्ही रंधे भैयाकडून शेळ्या आणल्या आणि त्या शेळ्या फेल निघल्या. जर माझ्या लक्षात आलं की हा हा माणूस आहे किंवा हा हा व्यापारी आहे ना अशी कुबदे करतोय, तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, हा रंधे भैया फक्त दिसायला गावत्या सापासारखा आहे, पण याच्यामध्ये जहर मात्र घोणस नागाचं आहे. जर तुम्हाला लपडा झाला आणि जर तुम्हाला हा घोणस नाग आणि याच्या शेपटीवर पाय दिला गेला ना हा जरा झोंबला, तर तुमच्याकडून आवरता आवरायचं नाही, सांगून देतो. त्याच्यामुळं रिकाम्या काड्या करणं बंद करा, पहिलेच सांगतो. दुसरी गोष्ट, चला रंधे भैयानं फसवलं. एक गोष्ट ध्यानात ठेवा, मी कंटिन्यू सांगत असतो तुम्हाला व्यापारी लोक कुठे कुठे फसवतात. एक, तुम्हाला जर अनुभव नसला शेळीतला त्यावेळेला तुम्ही फसू शकता. कसे, तुम्हाला जर का आपण शेळीच कळत नसली आणि तुम्ही गेले एखाद्या नवीन माणसाकडे, तुम्हाला खाट्या शेळ्या बांधून देऊ शकतात किंवा काहीही होऊ शकतं तुमच्यासोबत, एकदम बोगस सड फेल झालेल्या शेळ्या तुम्हाला देऊ शकतात. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे काय, तुम्ही शेळ्या आणायच्या वेळेला एखादा सोबत अनुभवी माणूस ठेवावा, ही गोष्ट ध्यानात ठेवावी. नाही तर मग तुम्ही ज्या माणसाकडे जाताय तो विश्वासाचा पाहिजे, कारण तिथं पुढं समोर जर दलाल लोक असतील तर तुमचा कार्यक्रम झाल्याशिवाय राहत नाही भाऊ, ही गोष्ट ध्यानात ठेवा. राहिला विषय की काय काय होतं, हे बघा, बऱ्याच वेळेस माझ्या कानावर पडतं की रंधे भायाकून शेळ्या आणल्या आणि खाली निघल्या किंवा खाट्या निघल्या, दूध निघाना. एक गोष्ट आहे, काही काही शेळ्यांचं काय होतं, भरपूर दूध असतं, पण समोर गेल्यानंतर तिला जर खाऊ पिऊच नाही घातलं, जनावराचं दूध सगळं दाढ ते भाऊ. आता मी मागं टापरेवाडीला टापरे मामाला शेळ्या दिल्या बघा. पहिले एक दोन दिवस टापरे मामासोबत बोलणं झालं, मामा म्हणे यायला रंधे भैया तुम्ही सांगितलं तसं दूध शेळ्याला निघाणार आहो. पुन्हा दोन दिवसांना त्यांचाच फोन आला, अहो रंधे भैया भरपूर दूध निघतंय, शेळ्या एकदम जबरदस्त दूध देत आहे. म्हणजे हा विषय, आणि हे तुम्ही त्यांना स्वतःला जाऊन विचारू शकता, भोर टापरेवाडी त्यांचं गाव आहे, तिथं जाऊन बघू शकता शेळ्या कशा आहेत. तर खाण्यापिण्यावर आता भाऊ अनुभवी माणसाचं काय विषय असतो, तुम्ही जर व्यवस्थित शेळ्यांना खाऊ पिऊच नाही घातलं तर त्या शेळ्या खराब नाही होणार तर काय होणार, ही गोष्ट ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, गाभण खाली निघले ही गोष्ट मी समजून घेऊ शकतो. जर तुम्ही एकच शेळी घेताय आणि ती बी खाली निघली तर शंभर टक्के चुकी ही पुढच्या समोरच्या व्यापाऱ्याची आहे. आणि मी शक्यतो कोणालाही जाणून बुजून तर कधी फेल शेळी देत नाही, फेल तर शेळी आपण ठेवतच नाही. पण गाभण असो, गाभण असल्यानंतर खाटी शेळी असो, हां, आणि हुकून चुकून जर झाली, तर आता मी सोळा हजाराला शेळी आणलेली आणि ती शेळी तुम्हाला सतरा हजाराला जर दिली गाभण म्हणून, आता भले ती शेळी खाटी निघू द्या, पण ती चुकी कोणाची आहे, माझी चुकी आहे. तर शंभर टक्के मी वरचा नफा काय जो असला तो कधीही द्यायला तयार असतो. मग ते हजार रुपये नफा खाल्लेला असो किंवा दोन हजार खाल्लेला असो किंवा मग त्याच्यात काही मिळो अगर ना मिळो तरीही आपण मोबदला द्यायला कधीही तयार असतो. ही गोष्ट मी शेतकऱ्याला सांगतच असतो. आणि शक्यतो ज्याला एक दोन पाच शेळ्या घ्यायच्या आहे त्याच्यासोबत असं कधी होत नाही, पण एक दहा बारा शेळ्यामध्ये एखाद्या वेळेस एखाद दोन शेळ्या निघून जातात. तर आता ते नॉर्मली नॅचरली चालूच असतं. बघा, आम्ही बी माल भरतो तर त्याच्यामध्ये गाभण शेळ्या म्हणून आणलेल्या असते, एखाद दोन शेळ्या ॲडजस्ट होऊन जातात आणि शेतकरी करतात सुद्धा. परंतु हा मेन गोष्ट आणि मेन प्रॉब्लेम माझ्या फॉलोअर्सचा, माझ्या सबस्क्रायबर्सचा आणि माझ्या जीवाभावाच्या लोकांचा नाहीच आहे. हे लोक आहेत काहीतरी काड्या करणारे, जळणारे लोक, की बळजबरीच कोणत्या तरी ग्राहकाला म्हणायचं मी शेळ्या आणल्या होत्या आणि मी फसलो आणि त्याच्याकडे काय जाते, चला मी तुम्हाला इकडे घेऊन जातो, किंवा मग फेक कॉल रेकॉर्डिंग तयार करायच्या आणि त्या रेकॉर्डिंग दुसऱ्या शेतकऱ्यांना दाखवायच्या, पहा माणूस तो किती तळतळ करीत होता. जर असं काही माझ्या लक्षात आलं, पुन्हा एकदा सांगतो, हा घोणस जर झोंबला तुम्हाला तर तुम्हाला आवरण्यासारखा नाही आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे काय बघा, तुम्ही व्यापाऱ्याकडून का फसता हो? तुम्हाला अक्कल नाही आहे का की तुम्ही व्यवस्थित माणसाकडे जाणे, त्याच्यानंतर बाजारात जायच्या टायमाला तिथं त्या शेळ्यांच्या काशीला वाफ दिलेली आहे का दूध ताठून ठेवलेलं आहे, हे तुम्हाला कळत नाही का? की तुम्ही चालले तोंडवर करून आणि चालले बाजारात शेळ्या आणायला, ह्या बाजारातलंही भारी भेटत्या, त्या बाजारातलंही भारी भेटत्या, पुन्हा म्हणायचं बाजारात ह्या व्यापाऱ्यांना फसवलं. एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची, कोणीही दोन रुपये कमावलेलं बसलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर आडगे असाल, अडाणी असाल तर तुम्हाला लुटायला तर व्यापारी लोक असो किंवा कोणीही दलाल लोक असो, ते तर असे यटळं घालून बसलेल्या सापासारखे असतात, याला कधी गिळून घ्यायचं असं ते बघतात. त्याच्यामुळं तुम्ही स्वतः हुशार व्हायचं की व्यापारी आपल्याला फसवता कामा नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं, पहिली गोष्ट तर थोडंफार ज्ञान घ्यायचं आधी, बरोबर आहे का नाही? दुसरी गोष्ट म्हणजे अनुभवी माणसाला सोबत घेऊन जायचं भाऊ, म्हणजे डोक्याला टेन्शनच नाही की माझ्यासोबत असं झालं आणि तसं झालं. दुसरी त्याच्यानंतर समोरची गोष्ट काय, एकतर विश्वासाच्या माणसाकडे जा, जेणेकरून तुम्हालाच पुढं चालून प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर अजून गोष्टी सांगतो की ज्या शेतकऱ्यांना मी शेळ्या दिलेल्याच नाही आहे त्यांनी अजिबात अशी काही कामं करू नका. कारण मी जरी तुम्हाला शारीरिक दुखणं देऊ शकत नाही, पण मानसिक दुखणं असं देईल की तुम्हाला ते आवरता आवरायचं नाही, पहिलेच सांगितलं. त्याच्यामुळं थोडंसं सांभाळून राहा. माझ्यापासून तुम्हाला ओपन चॅलेंज सांगतो मी की माझ्यापासून तुम्ही सांभाळून राहा. कारण कसं आहे, आपण कोणाच्या वाटी जात नाही, कोणाच्या नादी लागत नाही, पण आपल्या शेपटीवर कोणी पाय दिला तर मग फणा घातल्याशिवाय राहत नाही. पण तो बी विथ व्हेनम, जहर सोबत फणा टाकतो आपण, ही गोष्ट ध्यानात ठेवा. काही काही लोकांना हा घोणस पहिले बी झोंबलेला आहे आणि त्यांना चांगला अनुभव आहे त्याचा, त्याच्यामुळे तुम्हाला अनुभव घ्यायचा नसेल तर तुम्ही नीट राहा, नीट वागा, एवढीच माझी तुम्हाला नम्र विनंती असेल. कोण आहे काय आहे ते ज्याचं त्याने समजून घ्यायचं. मला फक्त ग्राहकाला एवढं सांगणं आहे, तुम्ही कोणाकुणही शेळ्या घ्या, पण तुमच्या अनुभवातून शेळ्या घ्या, समोरच्या व्यापाऱ्यावर विश्वास ठेवू नका. अक्षरशः माझ्यावर सुद्धा तुम्ही विश्वास ठेवा अगर ना ठेवा हे तुमचा प्रश्न आहे, पण तुम्ही तुमच्या अनुभवातून, आता कोणीही कानात बाळ्या घातलेल्या नसतं लहान लेकरासारखं. जरी रंधे भायाच्या कानात बाळी असली तर रंधे भाई एवढा अडाणी नाही की पुढचा माणूस काय करतोय आणि काय त्याला घुमवतोय हे समजाना झालंय. मग घरी जाऊन म्हणायचे काय त्यांना असं केलं, खूप गोड गोड बोलून असं केलं आमच्यासोबत, हे आपल्याला पटत नाही. तुम्हाला पटत असेल तर तुम्ही व्यवस्थितरित्या व्यवहार करणे असं मला कळतं. आणि पुढच्याही माणसानं एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, पुढचे शेतकरी हे मला माहिती आहे कशा कशा पद्धतीनं पैसे तयार करून व्यापाऱ्याकडे येत असतात. तर व्यापाऱ्यांनी सुद्धा लई न लुटता व्यवस्थित माल जर दिला तर शेतकऱ्याचंही कुठंतरी दोन रुपयांना भलं होईल आणि तुमचंही भलं होईल असं तरी मला वाटतं. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांनी सुद्धा कृपया करून जर पाहत असेल तर शेतकऱ्यांचा विचार करा, कारण हे शेतकरी तुम्हाला मोठं बनवणार आहेत. तर ह्या गोष्टी आहेत बघा. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये काय चालू होतं, कानावर पडतात शब्द की या रंधे भाया तुम्ही त्या शेतकऱ्याला कसं काय फसवलं. पुन्हा त्या शेतकऱ्याला फोन केल्यानंतर आता अहो नाही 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 रंधे भाया कोण नव्हते अनिल शेळ्या त्या आमक्या आमक्या, अरे भाऊ मग तू माझं नावच का घेतलं? ह्या गोष्टी आहे, बाकी काही विषय नाही आहे. हां, आणि रंधे भायाकडून फसवणूक झाली तर रंधे भाया जिम्मेदार आहे ना त्याला. तुम्ही कायला टेन्शन घ्या त्या बाकीच्या व्यापाऱ्यांनी किंवा मग शेतकऱ्यांनी सुद्धा काड्या लावायची कामं करू नका भाऊ. कारण मला माहिती आहे मी माणूस कसा आहे, माझ्या ग्राहकांना माहिती आहे मी माणूस कसा आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. बाकी कोणाकोणाला माझ्याबद्दल वाईट अनुभव आला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि कोणाकोणाला चांगला अनुभव या व्यापारामध्ये रंधे भायाचा आला त्यांनीही कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून बाकीच्यांनाही कळेल की आपण खरं बोलतोय का खोटं बोलतोय ते. कारण लोक आहे ना आजकाल बोल पुढच्या माणसाच्या बोलण्यापेक्षा कमेंटवर जादा विश्वास करतात, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि माझ्याकडं असं आहे भाऊ, जर खाटी असेल तर खाटी सांगतो, कच्ची गाभण असेल तर कच्ची गाभणच सांगतो, गाभण असेल तर गाभणच सांगतो. एकाच वेळेस दहा शेळ्यामधून एखाद्या शेळीला होऊ शकतं प्रॉब्लेम, <coughs> दोन शेळ्याला होतील, पण आपण मोबदला द्यायला कधीही तयार राहतो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. धन्यवाद, लव you all. आणि पुन्हा एकदा सांगतो भाऊ, तुम तुम्ही जर अंटा फंटा करशाल तर आमच्याकडे सुद्धा झंटा फंटा करणारे लोक आहेत. Bye bye, love you all. प्रेमाचा चुम्मा तुम्हाला.